आमच्या एक सहकारी आहेत संगीता शिंदे मॅडम, त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्या येऊ शकल्या नाही, पण त्यांनी जे पण काही दोन ओळी मॅडमसाठी लिहिले आहेत, त्यांच्या फॅमिलीसाठी लिहिल्या आहेत, तर त्यांनी मला आवर्जून सांगितलं आहे की पुष्पा तू बोल असं. त्यांनी मला ते त्यांचं भाषण, त्यांनी ते ज्या विचार करतात ते सगळं त्यांनी मला लिहून पाठवलं आहे. आणि आज आमच्या प्रेमळ किर्ती पाटील मॅडमचं सेवानिवृत्त झाल्याबद्दल कौतुक सोहळा आहे. मला खूप येण्याची इच्छा झाली, परंतु माझी तब्येत अचानक बिघडली, त्यामुळे येऊ शकले नाही. त्यामुळे मी माझ्या भावना लिहून पाठवत आहे. पाटील मॅडम 30 जून रोजी सेवेची 40 वर्ष पूर्ण करून यशस्वीपणे सेवानिवृत्त झाल्या आहेत. त्याबद्दल त्यांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन. प्रमोशन मिळाल्यानंतर जव्हारसारख्या ठिकाणी जाऊन उर्वरित नोकरी पूर्ण करणे एखाद्या महिला कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला शक्य नव्हते, परंतु आमच्या पाटील साहेबांच्या खंबीर सपोर्टमुळे हे शक्य झाले. पाटील मॅडम व पाटील साहेब यांच्या अथक परिश्रमामुळे त्यांनी उमेश आणि संदेशला एकाला ऑर्थोपेडिक सर्जन आणि एकाला गायनॅक सर्जन बनवले. अर्थात ते दोघेही खूप हुशार आणि मेहनती होतेच. पाटील मॅडम, पाटील साहेब यांच्या आयुष्यातील हे सर्वात मोठे यश आहे. याबद्दल त्यांचे दोघांचेही खूप खूप कौतुक. खरं तर हा कौतुक सोहळा पाटील मॅडमचा आहे, पण पाटील साहेबांचा पण इथे विशेष उल्लेख करणे फार जरुरी आहे. पाटील साहेब पण खूप हौशी, प्रेमळ, हेल्पफुल आहेत. एकदा होळीच्या सणावेळी निवडणूक जाहीर झाली होती. मला इलेक्शन ड्युटी आली होती. ती कॅन्सल करण्यासाठी मी आणि पाटील मॅडम कलेक्टर ऑफिसला नियोजन भवनामध्ये गेलो होतो. त्यावेळेस ह्या ज्या शिंदे मॅडम आहेत तर ह्या हँडिकॅप आहेत, तर त्यामुळे त्यांची ती इलेक्शन ड्युटी तर कॅन्सल करण्यासाठी गेले होते हे. त्यावेळेस पाटील साहेब पण सोबत होते आणि तिथलं ते काम झाल्यानंतर त्या होळीचा दिवस असल्यामुळे त्यांनी पुरणपोळ्याचं पाकिट विकत घेतलं आणि एक आपल्या संगीता मॅडमकडे पण दिलं आठवणीने की घेऊन जा, आज सण आहे असं. खूपच प्रेमळ आहेत पाटील साहेब. आमच्या पाटील मॅडमने सेवानिवृत्त होता होता स्कूटर चालवायला शिकल्या. <laughs> ही पण स्कूटर चालवायला शिकल्या, ही पण खूप कौतुकाची गोष्ट आहे. या वयात लोक सायकल चालवायला घाबरतात, पण मॅडम स्कूटर चालवायला शिकल्या. त्यांच्या जिद्दीला सलाम. आमच्याकडे ऑफिसमध्ये कॉम्प्युटरवर काम करून कंपल्सरी केलं होतं कम्प्युटरवर काम करणं. तेव्हा पण त्यांना कॉम्प्युटर टायपिंग फार कठीण वाटायचं, पण तेही त्या जिद्दीनं शिकल्या. एक्सेल शीटमध्ये स्वतःचे रिपोर्ट स्वतःच करायला लागल्या. म्हणजे तेच शासकीय भागभांडवल जमा ताळमेळ आज मला प्रकर्षाने त्यांच्या टफीची आठवण येते. मी एकदा ऑफिसमधून मॅडमसोबत त्यांच्या घरी आले होते, घरी गेले होते, तेव्हा दरवाजाला कुलूप उघडून आम्ही घरात गेलो तर बघितलं तर टफीने अख्खा सोफा फाडून टाकला होता. आणि मग थोड्या वेळाने काका आल्यानंतर ते टफीला ओरडायला सुरुवात केली. तेव्हा टफी लहान मुलाप्रमाणे जसं आईच्या कुशीत शिरतो, आईच्या मागे लपतो, तसं मॅडमच्या मागे किचनमध्ये लपायला आला आणि ते दृश्य खरंच खूप सुंदर आणि गोड होते. टफी गेल्यावर मी मॅडमला फोन केला होता. त्या फोनवर खूप रडल्या. अशा त्या आमच्या पाटील मॅडम खूप हळव्या आणि प्रेमळ आहेत. तसेच उमेशच्या ठाण्यातील नामांकित डॉक्टरांमध्ये हा उमेश, डॉक्टर उमेश त्यांचा मुलगा, त्याचं ठाण्याच्या नामांकित डॉक्टरमध्ये 2 नंबरवर त्यांचा समावेश झाला आहे. त्याबद्दल त्याचेही खूप खूप अभिनंदन आणि भारतातील नामांकित डॉक्टर होऊ दे अशी मनापासून त्यांनी प्रार्थना केली आहे, शुभेच्छा दिल्या आहे. सांगण्यासारख्या खूप गोड आठवणी आहेत, पण जास्त बोलत नाही. अशा या आमच्या आनंदी, उत्साही, खळखळून हसणाऱ्या आणि हसवणाऱ्या पाटील मॅडमला सेवानिवृत्तीनंतरच्या आणि भावी आयुष्यासाठी अनंत कोटी शुभेच्छा. Thank you.
Hello.